धन्यवाद. यानंतर मी किरण वरठा यांना आमंत्रित करतो. या ठिकाणी
आपलं सुद्धा स्वागत केलं जाईल.
जोरदार टाळ्या वाजवत आहेत. या ठिकाणी किरण वरठा यांचं मायेची शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत केला जातोय, सत्कार केला जातोय. या
इकडे बघा समोर.
पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत या कलाकारांसाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी हा सन्मान केला जातोय. सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार केला जातोय.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, कलाकारांना प्रोत्साहन करायचं आहे आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सगळ्या कलाकारांचं स्वागत. याच्यानंतर मी सोनाली ताई वाढाण यांना विनंती करतो की त्यांनी या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. सोनाली, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत या कलाकारांना. यानंतर मी दिनेश हबाले दादांना विनंती करतो की या मुख्य रंगमंचावर यायचं आहे. या ठिकाणी मी प्रकाश पडवळ यांना विनंती करतो की त्यांनी मुख्य